जगातली पहिली शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी करणाऱ्या संत तुकोबारायांच्या अकराव्या वंशजांनी स्वतःवरचं कर्ज भरू शकत नाही किंवा ते फेडू शकत नाही म्हणून आत्महत्या करावी, यापेक्षा दुर्दैवी काय असू शकतं? सरकारनं आता तरी भानावर यावं, शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी करावी. चला सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. sant tukaram maharaj सात दिवस चिंतनासाठी देहू गावाजवळील भामनाथाच्या डोंगराच्या त्या ठिकाणी जवळ बसले होते. सात दिवस ते चिंतन करत होते. ते चिंता करत नव्हते, ते चिंतन करत होते. सात दिवस त्यांचं सतत चिंतन चालू होतं. घरचे तुकोबारायांची शोधाशोध घ्यायला लागले. तुकोबाराय कुठेही सापडत नव्हते. त्यानंतर त्यांचे बंधू कान्होबा यांना भामनाथाच्या डोंगराजवळ त्या ठिकाणी तुकाराम महाराज गवसले आणि त्यांनी तुकाराम महाराजांना विनंती केली की घरी चला. आणि तुकाराम महाराज आणि त्यांचे बंधू कान्होबा हे घराकडे निघाले. घराकडे निघताना ते इंद्रायणीच्या त्या ठिकाणी थांबले. त्या ठिकाणी थांबल्यानंतर सूर्योदय झाला. सूर्योदयाच्या वेळेस sant tukaram maharaj आणि त्यांचे बंधू कान्होबा या दोघांनी स्नान केलं. स्नान केल्यानंतर तुकाराम महाराजांनी आपले बंधू कान्होबा यांना घरी पाठवलं आणि त्यांना सांगितलं, घरी जा, आपल्या वडिलांनी ज्या शेतकऱ्यांना, ज्या व्यापाऱ्यांना, ज्या ज्या कोण लोकांना, सामान्यांना, गरिबांना, दुबळ्यांना, ज्या लोकांना कर्ज वाटलेलं आहे त्या कर्जाच्या वह्या ज्या आहेत, कर्जाची कागदपत्र जी आहेत ती संपूर्ण गठ्ठानं तुम्ही माझ्याकडे घेऊन या. त्यानंतर कान्होबा घरी गेले, संपूर्ण कर्जाची गठ्ठानं त्या ठिकाणी आणली. तुकोबा रायांनी ती दोन भागामध्ये विभागली आणि दोन समान भाग त्या कर्जाच्या गठ्ठ्याचे केले. एक वाटा त्यांच्या भावाचा होता, तो वाटा त्यांनी भावाला दिला आणि स्वतःच्या कर्जाच्या वह्यांचा वाटा जो होता तो त्यांनी धरला आणि इंद्रायणीच्या डोहामध्ये डुबवून दिला. आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांची खऱ्या अर्थानं पहिली शेतकरी कर्जमाफी ती पण सरसगट झाली, कारण की त्या वह्याच इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडाल्या होत्या. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुकोबारायांनी सात दिवस चिंता केली नाही, त्यांनी चिंतन केलं आणि त्यांच्या चिंतनातून त्यांनी कुठं पळून जाण्याचा, कुठं त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा, कुठं त्या ठिकाणी संन्यास घेण्याचा विचार न करता त्यांनी समाजाला स्वतःपासून सुरुवात करून एक मोठा उपदेश दिला. एक मरणाची सरे उत्तमाची उरे कीर्ती मागे अशा पद्धतीचा अभंग आपल्याला तुकोबारायांनी सांगितलाय. नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ, संत समागमी करावी आवडी धरावी तातडी परमार्थाची, असं सांगणाऱ्या तुकोबारायांचे अकरावे वंशज त्या ठिकाणी स्वतःवर कर्जाचा डोंगर वाढलाय म्हणून आत्महत्या करतात. हे दुर्दैवी आहे, मनस्ताप देणार आहे. आणि मला यातून सरकारला सांगायचं आहे की सरकार ज्या तुकोबारायांनी शेतकऱ्यांची, गोरगरिबांची कर्जमाफी केली त्यांच्यावर कर्जाचा डोंगर वाढतो आहे आणि ते कसे जगत असतील याचा त्रास त्या ठिकाणी तुकोबारायांना झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी त्या कर्जाच्या वह्या इंद्रायणीच्या डोहामध्ये डुबवून दिल्या. त्याच पद्धतीनं मुख्यमंत्री साहेब, आता शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढू द्यायच्या नसतील तर तुम्ही सुद्धा एकदा सातबारा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा.
तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज shirish maharaj more यांनी त्यांच्या देहू येथील राहत्या घरी ते रात्री झोपायला त्यांच्या खोलीमध्ये गेले. सकाळी दार उघडत नाही म्हणून दार तोडलं, त्यानंतर ते गळफास घेतलेले दिसले आणि अशा पद्धतीने त्यांनी स्वतःला संपवलं. त्यांनी चार चिठ्ठ्या लिहिलेल्या आहेत. काहीच दिवसापूर्वी त्यांचा साखरपुडा संपन्न झाला होता. वयाच्या तिशीमध्ये त्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि ही दुर्दैवाची बाब आहे. तुकाराम महाराजांच्या वंशजांनी त्या ठिकाणी जगण्याला आव्हान मानून जगण्याऐवजी त्या ठिकाणी स्वतःला संपवणं आणि या समाजामध्ये खूप वाईट मेसेज गेलेला आहे. त्यामुळं त्यांची जी होणारी बायको, त्यांचा मे एप्रिल मे मध्ये विवाह होणार होता, त्या बायकोच्या नावाने त्यांनी चिठ्ठी लिहिली की तू मला खूप चांगली साथ दिली वगैरे वगैरे वगैरे. त्यानंतर त्यांनी त्यांचे मित्रांना चिठ्ठी लिहिली की माझ्यावर कशा कशा पद्धतीचं कर्ज आहे, माझी कार विका, त्यातनं बत्तीस लाखातनं पाच सात लाखात कार जाईल, पंचवीस सव्वीस लाख रुपये ते कसं ना कसं करून तुम्ही फेडा आणि माझ्या आई वडिलांवरचा कर्जाचा डोंगर तुम्ही कमी करा. त्यानंतर पप्पा, दीदी, मम्मी यांच्यासाठी त्यांनी पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही मला आता आजपर्यंत भरपूर दिलं, आपण भरपूर कमावलं, खूप काही त्या ठिकाणी सोडूनही दिलं, कमी वयात भरपूर मान सन्मानही मिळाला आणि अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं, परंतु आता मी तुम्हाला सोडून जातो आहे, स्वतःची काळजी घ्या वगैरे वगैरे त्यांनी सांगितलं. आणि अशा पद्धतीच्या चिठ्ठ्या त्यांनी लिहिल्या. प्रेयसीसाठी सुद्धा लिहिली की तू आता तुझा त्या ठिकाणी नवीन जोडीदार बघ, किंवा इतरांना सांगितलं की तिला चांगला जोडीदार बघून तिचा विवाह करून द्या. या सगळ्या गोष्टी करून त्यांनी स्वतःला त्या ठिकाणी संपवून घेतलं. परंतु स्वतःला संपवणं हा त्या ठिकाणी उपाय नसतो, उत्तर नसतं. आत्महत्या करायची नसती, आत्महत्या करायला काहीच लागत नाही, जगायला खूप काळीज आणि मेहनत करावी लागते. आत्महत्या क्षणात होते, परंतु जीवन हे दररोज जगावं लागतं. त्यामुळं जगायला शिका, लढायला शिका, भडायला शिका, परिस्थितीला सामोरं जायला शिका. परिस्थिती माणसाला घडवत नाही, परिस्थिती माणसाला बिघडवतही नाही, माणूसच परिस्थिती घडवतो आणि बिघडवतो सुद्धा. त्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक असलेले, कट्टर हिंदुत्ववादी असलेले, तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज असलेले आणि शिवव्याख्याते म्हणून महाराष्ट्रभर फिरणारे असे शिरीष महाराज यांनी चुकीचं पाऊल उचललं. ते पाऊल त्यांनी उचलायला नको होतं. त्यांनी एक प्रकारे तुकाराम महाराजांच्या वंशज म्हणून एक वेगळा मेसेज समाजामध्ये गेलेला आहे. तो असं कुणीही करू नये, कोणच आत्महत्या करू नये. आत्महत्या करणं हे आयुष्याचं सोल्युशन नसतंय. आज ते आत्महत्या करून गेल्यामुळं त्यांची आई, त्यांची बहीण, त्यांचे वडील, त्यांची होणारी बायको, त्यांचे मित्र यांना ते मरण यातना देऊन गेलेले आहेत. खूप वाईट आहे. त्यामुळे कोणीही आत्महत्येचं पाऊल उचलू नका. shirish maharaj more यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि सरकारला सद्बुद्धी देऊ आणि सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी करो अशी सरकारला विनंती करतो. धन्यवाद.